पालघर जिल्ह्यात होऊ घातलेलं हजारो कोटींचं वाढवण बंद अगदी बंदुकीच्या वेगानं धावणारी प्रस्तावित बुलेट ट्रेन मुंबई वडोदरा रस्ता असे अनेक नेत्रदीपक प्रकल्प शासनानं होऊ घातले असताना जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील पोशेर ग्रामपंचायतीमध्ये येणाऱ्या ठाकूरवाडी येथील चिमुकल्या विद्यार्थ्यांना शाळेत निर्गुडवाडी इथं जाण्यासाठी रस्ता नसल्याची गंभीर बाब समोर आली किमान एक किलोमीटरच्या आसपास असलेल्या या रस्त्याची दयनीय अवस्था झाली अक्षरशः पाण्यातून येथील विद्यार्थ्यांना करून शाळा गाठावी लागते रुपयांच्या नुसत्या संरक्षण भिंती बांधल्या गेलेल्या मोखाडा तालुक्यात एक किलोमीटरचा रस्ता दुर्लक्षित राहत असेल तर ही खेदाची बाब आहे आम्ही शाळा शिकून चंद्रावर मंगळावरही जाऊ शिक्षण घेण्यासाठी शाळेपर्यंत रस्ता तरी द्या अशी भावनिक साध येथील विद्यार्थ्यांनी सरकारला घातली आहे तालुक्यातील ठाकूरवाडी येथील तब्बल पंधरा ते वीस विद्यार्थी हे निरगुडवाडी येथील प्राथमिक शाळेत दररोज चालत जात किमान एक ते दीड किलोमीटर अंतर असेल यामुळे या ठिकाणी या बस सेवा सुरू असल्याचा संबंध नाही याशिवाय जिथं चालाय रस्ता नाही तिथं बस जाईल तरी कशी यामुळे मग आपलं दप्तर पाठीशी घेऊन विद्यार्थी दररोज जा करतात बाकी दिवस हे चालून जातं मात्र पावसाळ्यात या रस्त्यावर एक मोरी आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचतं आणि मोठा चिखल सुद्धा होतो यामुळे चिखल पाण्याची वाट तुडवत या विद्यार्थ्यांना दररोज शाळेत जावे लागतं ब्रेकिंग न्यूज मराठी मोखाडा